नमस्कार, upmate या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण S S C G D यांच्या अंतर्गत आलेली जी कॉन्स्टेबल जी डी रिक्रुटमेंट आहे त्या संदर्भात महत्त्वाची माहिती किंवा संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तुम्ही तिथून ती बघू शकता. वेबसाईट आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक डिसेंबरची जी नोटिफिकेशन दिसत आहे त्यावर तुम्ही जर गेला तर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ ओपन होईल, जे की अराऊंड चौऱ्याहत्तर पेजेसची पी डी एफ आहे. त्यामध्ये constable G D, Assam rifle, S S F, rifleman, C A P F, तुम्हाला माहीत असेल ती भरती निघाली आहे. ॲप्लिकेशन स्टार्ट डेट एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही रात्री अकरा वाजेपर्यंत अर्ज करू शकता. तुमची एक्झाम जी आहे कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन ही साधारणतः फेब्रुवारी ते एप्रिल दोन हजार सव्वीस या दरम्यान असणार आहे. पेमेंट तुम्हाला माहीत असेलच, पेमेंट जे आहे हे पे स्केल एस लेवल लेवल तीन म्हणजेच एकवीस सातशे तुमचं बेसिक असणार आहे. त्यावर तुमचे महागाई भत्ता, ट्रॅव्हलिंग भत्ता, एच आर ए ॲड होऊन तुमचा पगार वाढणार आहे. लेवल थ्री म्हणजे तुमचं बेसिक हे एकवीस सातशे असणार आहे. त्यानंतर वॅकन्सीज तुम्ही जर बघितल्या तर टोटल वॅकन्सीज त्यांनी जवळपास अराऊंड पंचवीस हजार प्लस वॅकन्सी या ठिकाणी तुम्ही जर बघितल्या तर तुम्हाला दिसतील. पंचवीस हजार प्लस वॅकन्सी या ठिकाणी आहेत. प्रत्येक कॅटेग कॅडरनी आहे फोर्स दिले बघा, B S F, C I S F, C R P F, S S B, I T B P, A R, S S F आणि कास्ट वाईज वॅकन्सी त्यांनी दिलेल्या आहेत. मेल फिमेल तुम्ही या तक्ता बघून त्यासाठी अप्लाय करू शकता. संपूर्ण पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेले आहे. हे जे वॅकन्सीज आहेत या कमी जास्त होऊ शकतात, किंबहुना जास्त होऊ शकतात कमीच्या ऐवजी. एक्झाम प्रोसेस संपूर्ण होईपर्यंत तुमच्या वॅकन्सी तुम्हाला नक्कीच वाढलेल्या दिसतील. एज लिमिट आहे अठरा ते तेवीस वर्ष. एक जानेवारी दोन हजार सव्वीसला तुमचं एज लिमिट अठरा ते सव्वीस पाहिजे, सॉरी अठरा ते तेवीस पाहिजे, तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. बाकींना ओ बी सीसाठी तीन वर्ष रिलॅक्सेशन, एस सी एस टीच्या विद्यार्थ्यांना पाच वर्ष एज रिलॅक्सेशन असणार आहे. त्यानंतर तुमचं जे एज्युकेशन क्वालिफिकेशन असणार आहे, हे तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशनसुद्धा एक जानेवारीला दोन हजार सव्वीसला कंप्लीट पाहिजे. ते म्हणजे तुम्ही दहावी पास असणं गरजेचं आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दहावी पास असाल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता.
ज्या विद्यार्थ्यांकडं N C C C certificate असेल किंवा ए बी सी सर्टिफिकेट असेल त्यांच्यासाठी त्यांनी एक चार्ट दिला बघा. सी सर्टिफिकेट असेल तर पाच टक्के मॅक्झिमम मार्क्स तुम्हाला भेटतील, बोनस मार्क्स. बी सर्टिफिकेटला तीन टक्के, ए सर्टिफिकेटला दोन टक्के असे तुम्हाला बोनस मार्क दिले जातील. त्यानंतर तुम्हाला अर्ज ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज कसा करायचा याची प्रोसेससुद्धा त्यांनी या पी डी एफमध्ये सगळ्यात सर्वात शेवटी दिलेली आहे. तुम्ही ती बघून ऑनलाईन अर्ज घरबसल्यासुद्धा करू शकता. अर्ज करण्याची लिंकसुद्धा मी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे. ॲप्लिकेशन फी जी आहे तुमची शंभर रुपये आहे विद्यार्थ्यांसाठी. बाकी फिमेल कॅन्डिडेट्स आणि S C S T ex serviceman यांना कोणत्या प्रकारची फी एस एस सी आकारत नाही, तुम्हाला माहीत असेलच. बाकी विद्यार्थ्यांना शंभर रुपये फी फक्त आहे, जी की तुम्हाला ऑनलाईन तुम्ही पेमेंट करू शकता अर्ज भरताना. एक्झाम सेंटर या ठिकाणी दिले आहेत. आपला जो आहे महाराष्ट्राचा हा वेस्टर्न रिजन आहे. त्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर साधारणतः महाराष्ट्रामध्ये अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कोल्हापूर आहे, जळगाव आहे, मुंबई, नागपूर, नाशिक, नांदेड, पुणे अशा ठिकाणी तुमची एक्झाम कॅम्प्युटर बेस्ड ही घेतली जाणार आहे. त्यानंतर तुमचे जे एक्झाम असणार आहे कॅम्प्युटर बेस्ड ही टोटल ऐंशी क्वेश्चन्स एकशे साठ गुणांना असणार आहेत. त्यामध्ये तुमचा जो सिलेबस आहे त्यामध्ये general general intelligence and reasoning, general knowledge, awareness, elementary mathematics, English किंवा हिंदी, तुमच्या दोन्हीपैकी एक तुम्ही शब्द घेऊ शकता. प्रत्येक क्वेश्चन वीस प्रत्येक वीस क्वेश्चन असतील चाळीस गुणांना, वेळ असतील साठ मिनटं म्हणजे एक तास. निगेटिव्ह मार्किंगसुद्धा या ठिकाणी असणार आहे. तुमची एक्झाम ही मराठी भाषेमध्ये तुम्ही सुद्धा देऊ शकता. झिरो पॉईंट ट्वेंटी फाय हे तुमचं निगेटिव्ह मार्किंग असणार आहे. त्याचा डिटेल सिलेबससुद्धा त्यांनी टॉपिक वाईज दिलेला आहे, तुम्ही त्यानुसार अभ्यास करू शकता. त्यानंतर तुमची लेखी एक्झाम म्हणजे कॅम्प्युटर बेस्ड एक्झाम झाल्यानंतर काही विद्यार्थी शॉर्टलिस्ट केले जातील फिजिकलसाठी. त्यामध्ये तुमचं रनिंग जे आहे हे पाच किलोमीटर चोवीस मिनटात मेल कॅन्डिडेटसाठी आणि फिमेल कॅन्डिडेटसाठी सोळाशे मीटर हे आठ साडेआठ मिनटात तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर हाईट आहे मेल एकशे सत्तर सेंटीमीटर, फिमेल एकशे सत्तावन्न सेंटीमीटर. त्यामध्ये रिलॅक्सेशन दिले बघा. तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये आला तर मराठा जे विद्यार्थी असतील त्यांच्यासाठी एकशे पासष्ट सेंटीमीटर रिलॅक्सेशन आहे हाईटचं मेलसाठी आणि फिमेलसाठी एकशे पंचावन्न तुम्ही या ठिकाणी बघू शकता. प्रत्येक प्रवर्गाने त्यांनी रिलॅक्सेशन दिलेलं आहे. त्यानंतर चेस्ट न फुगवता ऐंशी सेंटीमीटर, फुगवून पाच सेंटीमीटर. त्यामध्ये सुद्धा रिलॅक्सेशन आहे बघा. मराठा विद्यार्थ्यांसाठी अठ्ठ्याहत्तर न फुगवता प्लस पाच फुगवून म्हणजे त्र्याऐंशी सेंटीमीटर फुगवून. वेट उंचीच्या वयानुसार असावं. त्यानंतर तुमचे मेडिकल एक्झाम आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेतलं जाईल. डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला सर्व educational document, H N C certificate असणं गरजेचं आहे. तसेच फॉर्म भरताना तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेटसुद्धा असणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, डोमासाईल सर्टिफिकेटसुद्धा तुमच्याकडे अतिशय महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे, जे तुमच्याकडे तुम्ही नसेल काढलं तर काढून घ्या. अर्ज करताना तुम्हाला ह्याच्या काही प्रोसेस आहेत त्याचा सिक्वेन्स तुम्हाला द्यायचा आहे, जेणेकरून फायनल सिलेक्शनच्या वेळेस तुम्हाला त्या सिक्वेन्सप्रमाणे कट ऑफद्वारे तुम्हाला नियुक्ती देण्यात येईल. हा सिक्वेन्स काळजीपूर्वक द्या. अर्ज करताना तुम्हाला सिक्वेन्स द्यायचा आहे. त्याला ए बी सी डीप्रमाणे त्यांनी मार्किंग केलेलं आहे. तुमचं फायनल सिलेक्शन जे असणार आहे हे तुमचं कॅम्प्युटर बेस्ड जे एक्झाम आहे त्यावर असणार आहे. म्हणजेच एकशे साठ मार्काचे तुमची जी कॅम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन आहे त्यावर तुमचं फायनल सिलेक्शन असणार आहे. फिजिकल आणि मेडिकल हे तुम्हाला क्वालिफाईंग नेचरचं असणार आहे. यानंतर शेवटी ॲप्लिकेशन फॉर्म तुम्ही कसा भरायचा आहे ते प्रोसेस स्टेप बाय स्टेप त्यांनी या पी डी एफमध्ये दिलेली आहे. तुम्ही पी डी एफ बघितली तर तुम्ही घरबसल्या तुम्ही अर्ज करू शकता. कशा प्रकारे तुमचं अकाउंट क्रिएट करायचं, जर नसेल तर असेल तर तुम्ही त्याच अकाउंटमध्ये लॉग इन करून अर्ज करू शकता. नसेल तुमचं अकाउंट फर्स्ट टाईम करत असाल ॲप्लिकेशन तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी कसं करायचं आहे तरी प्रोसेस स्टेप बाय स्टेप दिलेली आहे. सिग्नेचर कसल्या प्रकारे असले पाहिजे, हॉरिझॉन्टल पाहिजे, व्हर्टिकल क्रॉस कुठल्याही प्रकारे नसता कामा नये. तसंच तुमचा फोटो आहे, फोटोसुद्धा तुमचा व्हॅलिड फोटो असणं गरजेचं आहे. त्यांनीसुद्धा फो या ठिकाणी दिले फोटो कसा पाहिजे कसा नाही पाहिजे या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. तसेच संपूर्ण जे फॉर्मॅट आहेत तुमचे ई डब्ल्यू एस असेल, डोमासाईल असेल, जे सर्टिफिकेटचे फॉर्मॅट आहेत त्यांचा फॉर्मॅटसुद्धा या ठिकाणी त्यांनी दिलेला आहे. त्यानंतर खाली स्टेट कोड दिले आहेत बघा. मराठीसाठी तुम्ही जर बघितलं तर स्टेट कोड आहे एकवीस. त्यानंतर खाली त्यांनी लिस्ट ऑफ बॉर्डर, प्रत्येक स्टेटचे जे बॉर्डर आहेत त्यांचे बॉर्डर त्यांनी दिलेलं आहे. स्पोर्ट गेम म्हणजे जे विद्यार्थी स्पोर्टमध्ये असतील त्यांच्यासाठी कोणत्या स्पोर्ट चालणार आहे या ठिकाणी ती यादी लिस्ट ट्वेंटी सिक्स स्पोर्ट या ठिकाणी त्यांनी दिलेले आहेत. त्यामुळे तुम्ही असाल तर तुम्ही स्पोर्ट कॅटेगरीतून अप्लाय करू शकता. तर असे हे संपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये तुम्हाला जर काही अडचण असतील, काही शंका असतील तर बिनधास्त तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तसेच जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करत असतील त्यांनीसुद्धा हा फॉर्म नक्की भरला पाहिजे. S S C G D दहावी पासवर तुम्ही अर्ज करू शकता. शेवटची तारीख आहे बघा, एकतीस डिसेंबर शेवटची तारीख आहे. शेवटच्या दिवसाची वाट बघू नका, सगळं डॉक्युमेंट तयार ठेवा आणि अर्ज करायला सुरुवात करा. धन्यवाद.